आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मोठी बातमी, आठवा वेतन आयोग वेतन पडताळणी मार्गदर्शिका पुस्तिका जाणून घ्या सविस्तर. सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. दोन हजार पंचवीस संचालनालय लेखा कोषागार महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या नियंत्रणाखाली वेतन पडताळणी पथकाकडून वेळोवेळी लागू होणाऱ्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार विविध विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वेतनाची पडताळणी जाते. ही पडताळणी शासनाच्या अधिसूचनेनुसार व मार्गदर्शक तत्वानुसार केली जाते. वेतन पडताळणी प्रक्रियेत आढळणाऱ्या त्रुटी आणि त्यांचे परिणाम. पडताळणी दरम्यान काही त्रुटी, उणिवा किंवा अपूर्णता आढळल्यास संबंधित प्रकरणे आक्षेपित केली जातात. या आक्षेपाचे निराकरण करण्यासाठी संबंधित कार्यालयांना वेळ लागतो. परिणामी अनेक प्रकरणे दीर्घकाळ प्रलंबित राहतात आणि कर्मचाऱ्यांना वेतन व इतर फायदे उशिराने मिळतात. वेतन पडताळणी मार्गदर्शिकेचे महत्त्व. वेतन पडताळणी प्रक्रियेत त्रुटी कमी व्हाव्यात आणि संबंधित अधिकाऱ्यांना प्रक्रिया स्पष्टपणे समजावी ह्यासाठी वेतन पडताळणी मार्गदर्शिका प्रकाशित करण्यात आली आहे. पाहूया मार्गदर्शिकेचे उद्दिष्ट, फायदे. उद्दिष्ट आहे वेतन पडताळणी प्रक्रियेत सुसूत्रता आणणे. फायदे आहे वेतन निश्चिती प्रक्रियेत होणाऱ्या उशिराला आळा घालणे. मार्गदर्शक आक्षेपाचे प्रमाण कमी. फायदा आहे प्रशासनातील कार्यक्षमता वाढविणे. उद्दिष्ट आहे अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना देणे. फायदे आहे कर्मचारी आणि कार्यालयावरील तांत्रिक भार कमी करणे. त्रुटी टाळण्यासाठी पूर्वनियोजनात्मक उपाययोजना सुचवणे हे उद्दिष्ट आहे. त्याचा फायदा आहे शासना निर्णयाची अंमलबजावणी सोपी करणे. वेतन पडताळणी मार्गदर्शिकेचा उपयोग. ही ही पुस्तिका वेतन पडताळणी प्रक्रियेत कार्यरत आहरण व संवितरण अधिकारी, डी डी ओ, नियंत्रण अधिकारी, कार्यालय प्रमुख यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. याचा उपयोग करून आक्षेपांचे प्रमाण कमी करता येईल आणि प्रक्रिया अधिक सुटसुटीत होईल. वेतन पडताळणी मार्गदर्शिकेच्या प्रकाशनाबद्दल संचालनालयाचे अभिनंदन. ह्या मार्गदर्शिकेमुळे वेतन पडताळणी प्रक्रियेत अधिक स्पष्टता येईल आणि वेतन निश्चितीतील त्रुटी कमी होतील. त्यामुळे विविध विभागातील कर्मचाऱ्यांना वेतन व अन्य फायदे वेळेवर मिळण्यास मदत होईल.